नमस्कार मित्रांनो, आज आपण पावतीवरून आधार कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवर जायचं आहे. इथं आपल्याला टाकायचं आहे आधार. आधार टाईप केल्यानंतर आपल्यासमोर असे प्रकारचं इंटरफेस दिसेल. यामध्ये होम युनिक ही लिंकवर आपल्याला ओके करायचं. सुरुवातीला जे लिंक येईल त्यावरती आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघा, माय आधार असे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्या ठिकाणी आपल्याला डाउनलोड आधार या टॅबवरती जायचं आहे. त्याचबरोबर आपल्यासमोर दुसरी विंडोज ओपन होईल, जिथे आपल्याला आधार पावतीवरील पावती नंबर टाकून आपल्याला आधार डाउनलोड करता येईल. इथे आपल्याला 2 नंबरचं ऑप्शन निवडायचं आहे, एनरोलमेंट ID. या ठिकाणी आपला जो पावतीवरील नंबर आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचनंतर इथे कॅलेंडरवर आपल्याला आपली तारीख, ज्या दिवशी आपण आधार अपडेट केलं आहे किंवा नवीन आधार काढले त्या दिवशीची ते पावतीवरील तारीख आपल्याला त्या या ठिकाणी घ्यायची आहे निवडून. त्यानंतर आपल्याला जी टायमिंग असेल ती आपल्याला इथे कीबोर्डद्वारे सेट करायची आहे. त्यानंतर इथे दिलेला जो कॅप्चा कोड आहे तो आपण या ठिकाणी जसाचा तसा या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड OTPवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर खाली दिलेले जे येस नो हे ऑप्शन आहे यावर आपल्याला एक एक क्लिक करायचं आहे. येस करा किंवा नो करा, काही अडचण नाही. त्याचबरोबर आपलं इथं OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लगेच आपल्या मोबाईलवर किंवा PCवर आधार कार्ड हे डाउनलोड होईल आणि ते आधार कार्ड आपल्याला ओपन कसं करायचं आहे हे आपण बघू शकता. त्यासाठी आपल्या नावाचे जे सुरुवातीचे 4 शब्द आहेत ते कॅपिटलमध्ये आपल्याला इथे टाकायचं आहे आणि जन्मवर्ष जे आपलं साल आहे जन्मतारखेचे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. जसे की Anil Sable तर सुरुवातीचे 4 आकडे ANIL आणि जन्म 2000 किंवा 2001 असे जर असेल तर अनिल 2001 अशा प्रकारचे आपल्याला पासवर्ड हा टाकायचा आहे आणि या ठिकाणी ओके असं आपल्याला म्हणायचं आहे. ओके बटनावर क्लिक करायचं आहे. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आधार हे ओपन होईल. हे झालं आपल्यासमोर आधार पावतीवरून Adhar Card Download झालेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.